म्हणजे मला काही दिवसापूर्वी आम्हाला असं कळालेलं की काही राजकीय व्यक्ती गार्डनच्या आतमध्ये वाचनालय बनवायचा घाट घालत आहेत. इथे समोरच महापालिकेचं वाचनालय गेले 10 वर्ष बंद पडलंय, ज्याचं लोकसभेच्याच मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं मोठ्या थाटामाटात, पण आजपर्यंत ते बंद आहे. ते सुरू कोणी करायचं? आणि मग स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही या गार्डनमध्ये जिथे लहान मुलं अबलावृद्ध सगळे खेळायला येतात ते गार्डन अजून तुम्ही छोटं करणार वाचनालय करून. याचा आम्ही काल ते काम बंद पाडलेलं आहे आणि यापुढे आम्ही त्यांना इशारा देतो की यापुढे जर तुम्ही काम करायला आलात तर आम्ही पुन्हा ते बंद पाडू. ती अशी आहे की खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा निधी आहे आणि स्थानिक इथले ज्या पदाधिकारी त्यांचे आहेत माननीय माजी नगरसेवक नितीन पाटील यांनी त्यासाठी हट्टहास धरलेला आहे. जर इथे सगळं व्यवस्थित आहे तर त्या वाचनाला तुम्ही निधी का देत नाही? तिथे पुस्तकं का ठेवत नाही? तिथे अभ्यासिका का सुरू करत नाही मुलांसाठी?
त्यांनी सांगितलं तिथे एक वाचनालय आहे, बरोबर आहे. ते वाचनालय नसून अभ्यासिका आहे, बरोबर आहे. अभ्यासिका कधी तयार झाली? बरं, त्या विभागाचा लोकप्रतिनिधी कोण आहे? मी तर त्या वार्डाचा नगरसेवक नाही आहे. मग ती का धूळ खात आहे, का पडली आहे, त्या लोकप्रतिनिधीने विचारा. तिथेच आधी जे आता आपलं वॉर्ड ऑफिस आहे तिथे तर बचत गट भवन पण होतं, ते पण 10 वर्ष धूळ खात पडलेलं होतं. सुनील नगरमध्ये आज लोक रस्त्यावर गाड्या उभ्या करतायत. हा, तिथे पार्किंग लॉट आहे का नाही? 10 वर्ष लोकांना पार्किंगची सुविधा तिथे मिळाली. पार्किंग महापालिकेची बनवलेली रेडी आहे. हा प्रश्न तिथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही विचारा. हा दुसरा प्रश्न तुमचा की बहिणाबाई गार्डनमध्ये तुम्ही ग्रंथालय वाचनालय का बनवता, बरोबर आहे. तो ग्रंथालय वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, तो जेव्हा बांधताना त्याच्यातला कुठल्याही जॉगिंग ट्रॅक असेल, तिथलं जे व्यायामशाळेचं साहित्य असेल, ह्या कुठल्याच गोष्टीला बाधित न होता जिथे पडीक पडलेली जी वॉचमॅनची केबिन होती त्या तेवढ्याशा जागेत ते बनवतोय. त्याच्यातनी गार्डनला कोणालाही कुठल्याही गोष्टीला धक्का लागत नाही. बरं, हे करण्याच्या आधी तिथल्या जेव्हा ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की बाबा दत्तनगरला जसं वाचनालय आहे तिथे आम्हाला व्यवस्थित AC, TV आणि पुस्तकं, जे काय आहेत वृत्तपत्र, ह्या सगळ्या गोष्टी वाचायला मिळतात. बरं, तिथे लक्ष देण्यासाठी फुल टाइम एक व्यक्ती कामाला सुद्धा आहे. बरं, मग हीच परिस्थिती त्या तुमच्या अभ्यासिकामध्ये का नाही झाली? महापालिका तर वन टाइम निधी देते, नंतर मेंटेन करणं किंवा लक्ष देणं त्या तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे. जर इथे व्यवस्थित सुसज्ज होत आहे तर अडचण काय? आणि कोणत्याही गार्डनला आम्ही बाधित केलेलं नाही. दुसरं, त्या उलट तुम्ही गार्डन बघून आलात, हा तो गार्डन आहे का जाहिरातीचा अड्डा झालाय ते जरा बघा ना. तिथलं जरा फोटो काढा, तिथले फुटपाथ आहे, त्या फुटपाथवर ह्यांनी वृत्तपत्र वाचनालय वगैरे करून ठेवले, फुटपाथवर बेंच टाकलेले आहे, फुटपाथ अडवलेला आहे. म्हणजे हे तर चोराच्या उलट्या बोंबा झाल्या.
अडचण काय मला सांगा ना तिथे. फक्त विरोधाला विरोध करायचा का? चुकीचा वापर का? तिथे प्रॉपर वापर करणार. आता दत्तनगरमध्ये आमचं ग्रंथालय आहे, त्याचा प्रॉपर वापर होतोय की नाही बघा. तिथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. निधी तर महापालिका एकदाच देईल. तुमचं अभ्यासिका का धूळ खात पडली आहे? हा, ह्याच अभ्यासिकामध्ये हा हेच उबाठावाले हा त्यांचं बॅनर बिनर ठेवण्याचा अड्डा बनवलेला होता, तो त्यांना चालतो. आम्ही आतापर्यंत विरोधाला विरोध कधीच केला नाही. तुम्ही आजही सुनील नगरचे हजारो नागरिक आमच्या सूचना तक्रार ग्रुपवर आहेत. रात्री 2 वाजता, 3 वाजता कधी फक्त एक वीज गेले, हे गेले, कंप्लेंट आली, पुढच्या 10 मिनिटात उत्तर आहे. आहे की नाही हे तिथल्या नागरिकांना विचारा. तिथले स्ट्रीट लाईट असतील, ड्रेनेजच्या टाक्या साफ करायचे असतील, रस्ते असतील. अहो, तिथे झाडं पडून 3-3 दिवस होती, का नाही उचलले तिथल्या लोकांनी? जेव्हा लोक आमच्याकडे तक्रार करायला आले तर आम्ही उचलून काढून दिली. आजही तिथल्या शेकडो तक्रार येतात. मी का तिथला लोकप्रतिनिधी नाहीये, पण सामाजिक बांधिलकी माझी आहे. कुठल्याही नागरिकाची तक्रार आली तर ती दूर करण्यासाठी समाजसेवक म्हणून मी तिथे जातो.